नाशिक रोड येथील देवी चौक परिसरात दहा ऑगस्ट एकोणावीसशे चौऱ्याण्णव रोजी लोकमान्य टिळकांचा अर्धाकृती पुतळा उभारला. आज मात्र तो पुतळा पूर्णपणे दुर्लक्षित असून पुतळ्याभोवती घाणीचं प्रचंड साम्राज्य पसरलं आहे. या पुतळ्याची त्या घाणीच्या साम्राज्यातून सुटका करण्यात यावी अशी मागणी आता लोकमान्य टिळकांनाच करावी लागणार की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. आज पुण्यतिथीच्या दिवशी अतिशय घाणीत हा पुतळा उभा होता. मी शेंगा खाल्ल्या नाही, मी कचरा उचलला नाही अशा स्पष्ट शब्दात शिक्षकांकडे आपले म्हणणे मांडणाऱ्या लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या नाशिक शहरातील एकमेव पुतळ्यालाच कचराकुंडीनं भेटलाय. विशेष म्हणजे पावलाच्या अंतरावर महापालिकेचे नाशिक रोड विभागीय कार्यालय असतानाही याकडे कोणाचं लक्ष नसल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. नाशिक रोड शहरातील देवी चौकात लोकमान्यांचा अर्धाकृती पुतळा आहे. या पुतळ्याच्या चारही बाजूने संरक्षण कडे करण्यात आले आहे. मात्र डाव्या बाजूला कचराकुंडी असून येथे परिसरातील व्यापारी, हॉटेल चालकांकडून कचरा टाकण्यात येतो. त्यामुळे दुर्गंधी पसरत असून हा कचरा थेट पुतळ्याच्या पायथ्यापर्यंत येऊन पडतो. या थोर स्वातंत्र्य सैनिकाची दररोज पूजा व्हायला पाहिजे, मात्र येथे कचरा टाकण्यात येत आहे. सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन गुण्यागोविंदाने संघटित राहावे यासाठी त्यांनी श्री गणेशोत्सव साजरा केला. मात्र संघटितांना त्यांचा विसर पडल्याचं दिसून येत आहे. विभागीय कार्यालय पावलाच्या अंतरावर असून पुतळ्यासमोरून किमान आठ नगरसेवकांचा रस्ता असताना कोणाच्या मनातही ही बाब येऊ नये याचेच आश्चर्य व्यक्त होत आहे. महापुरुषांचा पुतळा परिसर स्वच्छ करायला खरंच नाशिक महापालिका प्रशासनाला वेळ नाही की महापालिका जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून नागरिकांच्या भावनेशी खेळत असल्याचा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. Uttar Maharashtra News Networkसाठी सचिन आव्हाड, नाशिक रोड.